तर हे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओवरती. हे पाहू शकता तुम्ही, सकाळ सकाळी वर्कशॉप ओपन करून बाळूभाई आपल्याला घ्यायला आला. ह्यो काय मला सुधरून देत नाही बाबा. तर मग तिकडनं मी आणि संदीप भाऊ आपण निघालो बँकेत. बँकेत दरोडा नव्हता टाकायचा आज आपल्याला. आज बँकेत आपलं छोटंसं काम होतं, पण ते छोटंसं काम करायला या बुडवणी टाईम लावला, काय सांगायचं. मग तिकडनं निघालो आपण हे बँकेला शिव्या घालून आपल्या घरसाठी. तिकडनं मग हे बघू शकता तुम्ही, इंडिया not for beginners. हां हां बहुत जुगाडू लोक आहे. आणि हे बघू शकता, लोक चौकीमध्ये या पाकिट मारला धरून ठेवलेलं. मग तिकडनं आम्ही गेलो नाश्ता करायला. मग बाळूभाईने पोहे खाल्ले, मी पण खाल्ले. पण यो गरीब मला म्हणला मी पैसे देतो आणि आय घाले आणि माझ्या हातातली नोट घेतली राव. असं असतं हे कुठं हे. मग तिकडनं आम्ही गेलो समोसा खायला. तर हे बघू शकता, यो गब्बर कसला दिसतोय.
मगर क्यों?
हे बघा, बिचारा सॅड आहे. मग तिकडनं वर्कशॉपवर गेलो तर बघू शकता तुम्ही, Z900 खास आपल्याला आपले विजिट घ्यायला आली होती. म्हणले तुले फेमस होत चाललाय आजकाल थोडा थोडा. मग तिकडनं हे बघू शकता, तिकडं आपलं काम चालू आहे म्हणून सम्या भाई आपला कसला लपलाय. आज आमचं काम होतं या अपाचीवर. हे बघू शकता तुम्ही, आपला नवीन गिंबल आलाय, म्हणजे मस्तपैकी. हे बघा कसा व्हिडिओ होता त्याच्यात. या अंकुबाईला समजत होतो मी एक काय आहे काय नाही. मग तिकडनं बघा, पावसाने दिला आपल्याला चांगलाच धप्पा, एकदम धाप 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 जोरात आला आणि आमचं पूर्णपणे नाही का वर्कशॉप भरून गेला. मग काय, आता काम बंद म्हणून बसलो आपण एका कोपऱ्यात आपलं चिंगम चावत. मग तिकडनं पोचलो आपण अंकित भैयाच्या पार्किंगला. हे बघा तुम्ही, पाणी कसलं साचलं वर्कशॉपमध्ये. आपला समाडॉन सगळं पाणी काढतोय. अंकित दादा त्याला म्हणतात, पगार पाहिजे तर पाणी काढ. मग काय, तिकडनं परत आम्ही गेलो पार्किंगला आणि पार्किंग करून येताना तुम्ही पाहिलं असेल विस्की. मग तिकडनं आपण आपल्या सामरायची फायरिंग ऐकू शकता तुम्ही, चालू केली. आणि मग तिकडनं आज आपले करण भाऊ लय खुश होते. करण भाऊने आज फुल खर्च केला, आम्हाला जेवण वगैरे चारलं नाही का एकदम पद्धतमध्ये. पण भीती वाटत होती नंतर फक्त भांडे घासायला नाही लावले पाहिजे, पण नाही, पेमेंट पण केलं भाऊनी, बरं वाटलं जरा जीवाला. हे बघा, ह्यो चाव्या त्या भैयाला काहीतरी चावत बसलाय. पेमेंट केलं का नाही माहिती नाही बाबा. मग आपलं काम आहे खाना पिना करके निकल जाओ उधर से. <clears throat> तर आजसाठी एवढंच मित्रांनो. Thanks for watching, bye. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.